तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचा गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचा गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सागर योगेश लबडे. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिवस हा स- भारताचा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. एकोणावीसशे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आले. संविधानाने आपले मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत आणि आपण एक भारत देशाला आदर्श देश बनवण्याचा प्रयत्न करू. या भाषणासोबतच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान या विषयावर बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांना विविध देशांचा गाढा अभ्यास होता. ते ते रात्रंदिवस अभ्यास व चिंतन करून ते त्यांनी मसुदा तयार केला. संविधानाचा मसुदा संविधान सभेत मांडण्यात आला. त्याच्यातून अनेक चुका काढून अनेक चुका काढून संविधान मसुदा तयार केला. पूर्ण लिहून झाल्यानंतर त्यास मान्यता मिळाली. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधानला स्वीकारले.